कणकवली तालुक्यात अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे सह्याद्रीच्या पायथ्याशी वसलेल्या कनेडी, नरडवे, नाटळ, भिरवंडे, फोंडा, हळवल, शिरवल, कळसुली, हरकुळ बुद्रुक सह आदी गावांना अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे फटका बसला आहे. कणकवली तालुक्यात वादळी वाऱ्यामुळे सुमारे 80 विद्युत पोल तुटून गेले असून तालुक्यातील बहुतांशी गावांचा विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. मात्र मान्सूनपूर्व पावसाळी नियोजन न केल्यामुळे महावितरण विभागाच्या भोंगळ कारभाराचा पंचनामा झाला आहे. अवकाळी पावसामुळे चांगलीच तारांबळ उडाली आहे. कणकवली तालुक्यातील हरकुळ बुद्रुक, कळसुलीसह आदी गावातील 40 घरांचे नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे आंबा आणि जांभूळ फळांचे नुकसान झाले असल्याने कणकवली तालुक्यातील शेतकरी मेटाकुटीस आला आहे.
आम्ही भवनाथ बौद्धवाडीमधील ग्रामस्थ आज या ठिकाणी जो अवकाळी पाऊस झाला त्यामध्ये जी 11 KB line आहे ती 11 KBच्या लाईनीचे दोन पोल या ठिकाणी पडलेले आहेत. तरी या ठिकाणी शाखा कार्यकारी अभियंता कणकवली यांना वारंवार आम्ही मागील 2 वर्ष याबाबत सूचना करत आहोत, जी 11 KB line आहे ती दुसऱ्या ठिकाणी हलवा, कारण या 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 मुख्य रस्त्यामुळे लगत असल्यामुळे यामध्ये इतर वाडीतली ग्रामस्थ, वाहने व शाळकरी मुलं आहेत ती या रस्त्याने मुख्य रस्ता असल्यामुळे ह्या वाहन या रस्त्याने ये जा करत असतात. आज जरी हे दोन पोल पडले, जे काही जीवितहानी झाली नाही, तर भविष्यात या लाईनीमुळे किंवा या 11 KB लाईनमुळे मोठा धोका होण्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. तरी या 11 KB लाईनच्या लगतच आमच्या वाडीतील व लगत वस्ती असल्यामुळे या वाडीतील वस्तीतील लोकांनाही याचा त्रास आहे. तरी शाखा कार्यकारी अभियंता कणकवली यांना वारंवार विनंती आहे की ही जी 11 KB line आहे ती इतरत्र हलवून आम्हाला यातून सुटका करावी. जर हे झालं नाही तर आम्ही या ठिकाणी बेमुदत संप या ठिकाणी आम्ही करू अशी विनंती करतो.
आज मोठ्या प्रमाणात वादळ हरकुळ बुद्रुक, खडकवाडी आणि शेखवाडी या दोन ठिकाणी झालेला आहे आणि आमच्या सर्व बांधवांचं या ठिकाणी अतोनात नुकसान झालेलं आहे. घरांचं परिस्थिती बघितल्यावर एका घरात लग्न पण आहे, त्या घरातली पण परिस्थिती बघितल्यावर खूप वाईट वाटतं. शासनाच्या माध्यमातून जे काय होण्यासारखं आहे ते सन्मान्य आमदार नितेश राणे असतील आणि पालकमंत्री असतील यांच्या माध्यमातून तातडीने करण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील. परंतु आमची जबाबदारी राहते भारतीय जनता पार्टी म्हणून मी सन्माननीय आमदार नितेश राणे साहेबांशी आत्ताच चर्चा केली आहे आणि सन्माननीय नितेश राणे साहेब आणि माझ्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी आम्ही उद्याच्या दिवसात या ठिकाणी लागणारे साधारण 150 एक पत्रे संपूर्ण या लोकांसाठी आणि साधारण 3,000 ते 3,500 कौलांची व्यवस्था या ठिकाणी उद्याच्या दिवसात आम्ही करून देणार आहोत. फक्त सगळ्यांनी समजून घेणं गरजेचं आहे नागरिकांनी की खरोखर ज्यांना आज जे राहत आहेत त्यांना वरती डोक्यावर कौलं असणं गरजेचं आहे. त्याचा सगळ्यांनी विचार करून ती कौलं वाटप करून घ्यावीत. आमच्याकडनं सन्माननीय आमदार साहेब यांनी माझ्याशी संपर्कात आहेत. आज आमदार साहेब पालघर येथे प्रचारानिमित्त असल्यामुळे या ठिकाणी येऊ शकत नाहीत, परंतु पूर्ण अपडेट या आपल्या या दोन्ही वाडीची घेत आहेत आणि त्यांना ही सर्व गोष्ट मी या ठिकाणी कळवलेली आहे आणि त्यांनी या ठिकाणी आपल्याला मदत करण्याचा, वैयक्तिक मदत करण्याचा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि शासनाकडनं ज्या काही गोष्टी व्हायच्या आहेत त्या ठिकाणी तलाठी उपस्थित आहेत, मी तहसीलदारांशी प्रत्यक्षात बोललेलो आहे, परंतु शासनाच्या कुठच्याही गोष्टीला थोडाफार विलंब लागतो, ते त्या विलंबावर मात करण्यासाठी म्हणून आम्ही या ठिकाणी सहकार्य करण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे.